तर हा माझा पहिला व्हिडिओ आहे दोन तीन मिनिटाचा. थोडंसं हे सेट करतो मी, बघू शकता. मागे कोण आहे हा? हा तर डॉगेश भाई आहे. <laughs> तर बघू शकता तुम्ही, डॉगेश भाई मागेच बसलेला आहे आपला. आपला दोन तीन मिनिटाचा व्हिडिओ असणार आहे, बघू शकता. आपला गच्ची दाखवतोय मी तुम्हाला. पुढचं दाखवतो मी तुम्हाला व्ह्यू. तर बघू शकता तुम्ही, थोडंसं पुढचं दाखवलंय. हे माझ्या गच्ची बाहेर आहे, याच्यावरून वरून आहे, तुम्ही बघू शकता तुम्ही. तर मला नक्की सबस्क्राईब करा तुम्ही, मला तुमची सपोर्टची गरज आहे. असेच तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ येत राहतील माझे. नक्की मला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. हां.